नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं आणि बजरंग दल जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील कत्तलखाने बंद व्हावेत अन्यथा रस्त्यावर उतरून आक्रमक भूमिका घेण्यात येईल अशा आशयाचं निवेदन पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि आयुक्त महानगरपालिका यांना देण्यात आलंय. दिलेल्या निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्रात गोवंश हत्या बंदी कायदा असताना देखील काही समाजकंटक या कायद्याची पायमल्ली करत आहेत. तर पोलीस स्टेशनकडून तसेच एल सी बीच्या पथकाकडून अनेकदा कायदेशीर कारवाई करण्यात आल्या तरी देखील त्यांच्यामध्ये कुठलीही सुधारणा झाली नाहीये. ते राजरोसपणे कत्तल करतच आहेत. त्यांना प्रशासनाची भीती वाटत नाही हे दुर्दैव आहे. त्यामुळे शहरातील सर्व कत्तलखाने भुईसपाट करण्यात यावे, अन्यथा आम्ही न्यायालयात जाऊन महाराष्ट्रातील लाखो गोरक्ष व वारकरी संप्रदाय रस्त्यावरती उतरून आक्रमक भूमिका घेऊ असा इशारा बजरंग दल जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांच्या वतीनं देण्यात आलाय.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये झेंडीगेट असेल, कोटला असेल, एम I D C हद्दीतील बोलेगाव असेल, रेल्वे स्टेशन भागात, सर्जेपुरा अशा शहरातील अनेक भागांमध्ये बेकायदेशीर कत्तलखाने मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. यामध्ये वेळोवेळी पोलीस प्रशासन कारवाई करत असून याच्यात महानगरपालिका प्रशासनाला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडनं त्या कत्तलखान्यांवर, बेकायदेशीर जे काही कत्तलखाने आहेत त्याच्यावर कारवाई करण्यासाठी अनेक वेळा निवेदन दिलेले आहे. महानगरपालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. या बेकायदेशीर कत्तलखान्यावरती महानगरपालिकेचा बुलडोजर कधी चालणार, याच्यावरती कारवाई कधी होणार व हे कत्तलखाने कधी उद्ध्वस्त होणार, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज या ठिकाणी पालिकाच्या आयुक्त साहेबांना निवेदन देऊन आमची मागणी आम्ही त्यांच्यापुढे ठेवली असून जर येत्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी या बेकायदेशीर कत्तलखान्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही समस्त हिंदू समाज महानगरपालिकेवरती ही आंदोलन करू. जय श्रीराम.
आज आम्ही अहिल्यानगर नगरपालिकेत कत्तलखान्या अवैध कत्तलखान्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आलो आहे. आम्ही गेल्या प्रत्येक महिन्यात पोलीस पथकाकडून नगर जिल्ह्यात असलेल्या अवैध कत्तलखान्यावर अनेकदा कारवाई केलेल्या आहेत व अजून पण करत आहे. तरी देखील त्या कसाईंना कुठलीही प्रशासनाची भीती वाटत नाही. तरी महानगर परिषदेने त्या सर्व अवैध कत्तलखान्यावर भुईसपाट करण्यात यावे या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे आयुक्त साहेबांना. तरी येत्या आठ दिवसात कत्तलखाने भुईसपाट झाले नाही तर महाराष्ट्रातील लाखो गोरक्षक व वारकरी संप्रदाय नगर महानगरपालिकेवर येतील व आक्रमक भूमिका घेतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय श्रीराम.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.